नवीन वर्षाचा पहिला सण म्हणजे Makar Sankrant. हा सण हळदी कुंकू, tilgul देऊन, पतंग उडवून साजरा केला जातो. tilgul देऊन मनातील कडू आठवणी बाजूला सारून गोड सुरुवात या सणाने केली जाते. या सणाची सुरुवात सुगड पूजनाने होते. काही ठिकाणी याला खण देखील म्हणतात. या दिवसांमध्ये शेतामधील जी काही पिके आहेत ती या सुगडात वाहून तिचे पूजन केले जाते व भरभरून पीक येऊ दे येऊ दे समृद्धी नांदू दे अशी मनोभावे पूजा केली जाते. यालाच sugad pujan असे म्हणतात. आमच्याकडे भोगीच्या दिवशीच सकाळी सुगड पूजनाची प्रथा आहे. तुमच्याकडे तुम्ही कधी हे पूजन करता ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा. चला तर आपण सुगड पूजनाची तयारी करूयात. सुगड पूजनासाठी मी इथं हळदी कुंकू, तांदूळ आणि सुगडात घालण्यासाठी आमच्या शेतातील गाजर, शेंगा, पावट्याच्या शेंगा, भुईमुगाच्या शेंगा, वाटाण्याच्या शेंगा, पावट्याच्या शेंगा, ऊस घेतलेला आहे. ही बोरं देखील आमच्या झाडाचीच आहेत. पावट्याच्या शेंगा देखील आमच्या शेतातीलच आहेत आणि फुलं देखील आमच्या परसातील आहे. सर्व साहित्य आमच्या आजूबाजूलाच मिळणार आहे. चला तर आपण सुगड भरून घेऊया. हे सर्व साहित्य आपण सुगडात एक एक करून भरून घेऊया. यावर्षी पाऊस कमी असल्यामुळे गव्हाची लोंबी मला मिळाली नाही, तसेच हुरडा देखील मला मिळाला नाही. बाकी सर्व साहित्य हे आमच्या शेतातीलच आहे. अशा प्रकारे पावट्याच्या शेंगा, वाटाण्याच्या शेंगा, हरभरा, गाजर, ऊस, बाकीचं सर्व साहित्य, बोरं घालून ही सुगड भरून आपण ही लावून घेऊयात. इथं हे दोन खण पुजण्यासाठी घेतलेले आहेत, ते आपण लावून घेऊया. सुगड लावून झाल्यावर त्याच्यामध्ये आता तीळ, तांदूळ, फुलं आणि हळदी कुंकू वाहून घेणार आहे. हा सण सुवासिनींचा असल्यामुळं मी इथं हळदी कुंकू आणि लाखेचे चुडे आणि गोड tilgul देखील ठेवलेले आहे. अशा प्रकारे निरंजन लावून पूजा सफळ संपूर्ण होण्यासाठी प्रार्थना करायची आहे व आपल्या परिवारासाठी सुखशांती, पतीसाठी, मुलाबाळांसाठी, लहान थोरांसाठी दीर्घायुष्य मागायचं आहे. तर तुमच्याकडे ही पूजा कशी केली जाते हे मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.